नमस्कार मित्रांनो, Wellness with Damayanti ह्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. आणि I hope की तुम्ही सगळे स्वस्थ आहात, मस्त आहात आणि आनंदी आहात. तर मित्रांनो, आपलं चॅनल मोनेटायझेशन झालं होतं तेव्हा मी एक व्हिडिओ टाकला होता आणि त्याच्यामध्ये सांगितलं होतं की फायनली माझं चॅनल मोनेटायझेशन झालेलं आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की बघून घ्या तो. आणि त्या व्हिडिओमध्ये मी बोलली होती शेवटी की ह्या व्हिडिओचा पार्ट 2 मी तुम्हाला नक्कीच शेअर करेन. म्हणजे बऱ्याच गोष्टी मला सांगायच्या होत्या. सो तो व्हिडिओ खूप मोठा झाला असता ना पहिला व्हिडिओ, म्हणून मी तिथे स्टॉप केला होता आणि अर्धी गोष्ट मी तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. सो त्या व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं की चॅनल तर मोनेटायझेशन झालं पण खूप मोठा माझा स्ट्रगल होता. तर तो व्हिडिओ नक्की बघून घ्या हां. आता झालं असं, सगळ्यांनाच माहिती आहे की आपलं चॅनल मोनेटायझेशन कधी होतं, की जेव्हा आपले 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम कंप्लीट होतं, ते पण 365 डेजमध्ये, तेव्हा आपल्याला यूट्यूबकडून मेल येतो आणि आपल्याला एलिजिबल झालो तर अप्लाय करायचं असतं. सो माझ्या चॅनलचे 1000 सबस्क्रायबर फार पूर्वीच झाले होते, 2 वर्षापूर्वी, पण 4000 वॉच टाईम ह्या वर्षी कंप्लीट झाले आणि मी पात्र झाली यूट्यूबला अप्लाय करायला. सो अशा प्रकारे हे 4000 वॉच टाईम कंप्लीट झाले आणि सबस्क्राईब कंप्लीट झाले होते. तर यूट्यूबने आपल्याला अप्लाय करायचं बटन ऑन करून दिलं. तर मग काय, ते बघून मी एवढी खुश झाली ना मित्रांनो की पुढचा मागचा काही विचार न करता लगेच अप्लाय केलं, म्हणजे ते बटन मी दाबलं. त्यानंतर ते बटन दाबल्यानंतर आपल्याला यूट्यूब 3 स्टेप व्हेरिफिकेशन करायला सांगतं. तर ते 3 स्टेप व्हेरिफिकेशन पण मी केलं. तर फर्स्ट जे व्हेरिफिकेशन होतं ते लगेचच झालं, हार्डली 2 मिनिटानंतर. दुसरं व्हेरिफिकेशन होतं ते 1-2 दिवसामध्ये झालं. मात्र तिसरं जो म्हणजे 3 व्हेरिफिकेशन असतं, तर तिसरा जो स्टेप होता ना, ते व्हेरिफिकेशन असं असतं की यूट्यूब बोलतं की मी तुमचं संपूर्ण चॅनल चे व्हिडिओज वगैरे एव्हरीथिंग म्हणजे चेक करून तुम्हाला 2 आठवड्यामध्ये तुम्हाला मी सांगू, असं यूट्यूब आपल्याला बोलत असतं. म्हणजे तिसरं जेव्हा स्टेप व्हेरिफिकेशन होतं तेव्हा आपल्याला यूट्यूबकडून मेसेज येतो की तुम्हाला कळवलं जाईल. सो मी त्या दिवसाची वाट बघत होती की 2 आठवडे कधी होतील, पण 2 आठवडे नाही, 2 आठवडे पण नाही, मला असं वाटतं की 7व्या की 8व्या दिवशीच यूट्यूबने मला मेसेज केला. पण तो मित्रांनो मेसेज काय असेल, असा होता की sorry, unfortunately your channel is currently not monetize. म्हणजे तुमचं आत्ता चॅनल मोनेटायझेशन नाही झालं असा त्याचा अर्थ होतो. सो हा मेसेज बघताच मला खूप एक मोठा धक्का बसला की हे असं का, एवढी मी मेहनत केले 4 वर्षाची आणि 4 वर्षानंतरचा हा दिवस आला होता की तुम्ही अप्लाय करा आणि चॅनलचे सगळे मी म्हणजे गोष्टी करून घेतल्या होत्या. 4000 वॉच टाईम पण कंप्लीट केला होता, सबस्क्रायबर पण माझे खूप चांगल्यापैकी झालेले होते. सो असे असंख्य प्रश्न माझ्या मनामध्ये फिरत राहिले आणि खरं सांगू, मला निदान अर्धा तास काहीच सुचत नव्हतं. टोटली मी नर्वस झाली होती. पण अर्धा एक तासानंतर मी पुन्हा तो मेल वाचला, मेसेज वाचला की नक्की का आपलं चॅनल म्हणजे आत्ता का नाही मॉनिटायझेशन झालं, असं का त्यांनी सॉरी वगैरे पाठवलं आहे. कारण की काय होतं ना मित्रांनो, गेले संपूर्ण 4 वर्ष अगदी सातत्याने मी नेहमी व्हिडिओ अपलोड करत होती, म्हणजे रोज काम करत होती, आजही करते आणि करत राहीन. तर तुम्हाला तर माहीतच आहे की जे जे यूट्यूबर्स आहेत ते जेव्हा यूट्यूबचे म्हणजे काम करायला सुरुवात करतात तर प्रत्येकजण आतुरतेने वाट बघत असतो की आपलं चॅनल मोनेटायझेशन म्हणजे कधी अप्रुव्हल होईल, कधी आपले हे सगळं वॉच टाईम कंप्लीट होईल आणि कधी आपण यूट्यूबला ॲप्लाय करतो आणि यूट्यूबचा हा खुशखबरीचा मेल येईल. तर अशी रोज एक आशा घेऊन सगळेजण काम करत असतात, बरोबर ना? ज्यांना हे कोणाला रिलेट करेल ते नक्कीच तुम्ही मेसेज करा की आपण ह्या दिवसाची किती वाट बघत असतो आणि अशी ही आशा घेऊन आपण रोज काम करत असतो. पण झालं असं मित्रांनो, माझी ही आशा निराशा झाली. होय, आता काय झालं, त्यांनी मला त्या मेलमध्ये जेव्हा मी वाचलं ना तेव्हा मला त्या मेलमधून नंतर असं समजलं, म्हणजे मी समजून घेतला तो मेसेज की खूप साऱ्या कॉपीराईटच्या स्ट्राईक दिल्या होत्या. मग त्यामध्ये असं असतं की ज्या ज्या व्हिडिओला कॉपीराईट असतं ते आपण म्हणजे ते इरेज वगैरे करायचं असतं, खूप सारे प्रोसिजर असतं ते. ते जो कोणी म्हणजे यूट्यूबवर काम करेल त्यांना म्हणजे कळेल. आता मी शॉर्टमध्ये सांगते की ते व्हिडिओ मग एडिट करावे लागतात. काही काही म्हणजे त्या गाण्यामध्ये किंवा मोठ्या व्हिडिओमध्ये कोणतं असं छोटं गाणं असं कॉपीराईट आलं असेल तर तेवढा पोर्शन तो हाईड करायचा असतो, इरेज करायचा असतो. आणि काही काही तर व्हिडिओ अक्षरशः म्हणजे डिलीट पण करावे लागतात.
खूप साऱ्या गोष्टी असतात. मग ते आपलं चॅनल आपल्याला स्वतःला म्हणजे बघायचं, चेक करायचं असतं. तर अशा प्रकारे त्या यूट्यूबने मला सांगितलं होतं त्या मेलमध्ये की तुम्ही तुमचं चॅनल पूर्ण जे स्ट्राईक वगैरे आहेत ते सगळे व्हिडिओज वगैरे एडिट करा आणि पुन्हा तुम्ही 15 दिवसांनी अप्लाय करू शकता, असं त्यांनी टोटली बरोबर 15 दिवसानंतरची मला तिथे डेट दिली होती. आणि ते अप्लायचं बटन त्यांनी हाईड केलं होतं, कारण ते 15 दिवसांनी ते म्हणजे ते ऑन करणार होते. आणि बरोबर मित्रांनो 15 दिवसांनी, त्या दिवसाची 15 दिवसाची मी वाट बघत होती. पूर्ण चॅनलचे व्हिडिओज मी व्यवस्थित एडिट वगैरे म्हणजे सगळं काही बघून घेतलं होतं. 15 दिवसाची वाट बघत होती आणि बरोबर 15 दिवसांनी तिथे मला अप्लायचं बटन आलं. बरं का, म्हणजे फर्स्ट मेल आला की तुमचं मॉनिटायझेशन नाही झालं आहे, आता मी पुन्हा रिअप्लाय करते, तर तिथे मला रिअप्लायचं बटन आलं. म्हणजे फर्स्ट आपण जेव्हा पूर्ण हे वॉच टाईम आणि हे वगैरे येतं तेव्हा ते लोक आपल्याला अप्लाय असं देतात, आणि जर का आपलं पुन्हा काय मिस्टेक असेल तर पुन्हा आपल्याला रिअप्लाय करायला देतात. तर अशा प्रकारे हे सेकंड टाईम त्यांनी मला रिअप्लायचं बटन दिलं होतं. तर हे सगळं झालं. त्यानंतर ते 15 दिवसाचा तो दिवस आला आणि पुन्हा मित्रांनो मी रिअप्लायचं बटन दाबलं, ओपन केलं आणि 2 दिवसातच यूट्यूबने माझं पूर्ण चॅनल रिव्ह्यू करून मला पुन्हा एक मेसेज दिला. आता तो सेकंड दुसरावाला जो मेल असेल तो काय असेल बरं, 15 दिवसांनी आलेला, तो पण अगदी सेम की sorry unfortunately your channel is not monetization. So आता काय करू? पुन्हा मी खूप म्हणजे जास्त नर्वस झाली आणि 2 दिवस मला पुन्हा काही सुचत नव्हतं. पण तिसऱ्या दिवशी मी एक विचार केला की जाऊ दे, नाराज व्हायचं नाही, नक्की काय आहे म्हणजे यूट्यूबला काय पाहिजे, तर ह्यांचा हा संपूर्ण मेल आपण वाचून घेऊया, पुन्हा समजून घेऊया आणि करूया. आता एवढे गेले 4 वर्ष आपण मेहनत केलीच आहे, तर आपली मेहनत आपण का वाया घालवायची, असा विचार केला आणि संपूर्ण मेसेज रीडिंग केला. आता त्या मेसेजमध्ये त्यांनी मला 2 ऑप्शन दिले होते. काय ऑप्शन दिलं होतं की तुम्ही तुमचं चॅनल पुन्हा एकदा चेक करा, काय काय व्हिडिओजमध्ये असेल कॉपीराईट किंवा व्हॉटेवर जे काय काय असतं ना ते आपल्या त्या एक मेलमध्ये पर्टिक्युलर त्यांनी दिलेले असतात ते व्हिडिओज की तुम्हाला ते एडिट करायचे आहेत, तर ते बघून घ्या. आणि आत्ता जर तुम्हाला रिअप्लाय करायचं असेल तर तुम्ही टोटली 2 महिन्यानंतर करू शकता. असं 2 महिन्याचा कालावधी टाकून तिथे ते लोक डेट मेन्शन करतात.
तर मला संपूर्ण 2 महिन्यानंतरचं त्यांनी रिअप्लाय दिलेलं होतं. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगते की अजून एक त्यांनी मला ऑप्शन दिला होता की तुम्ही नाहीतर आम्हाला एक अपील करू शकता आणि मग तुमचं अपील ते आम्हाला मान्य असेल तर तुम्हाला लगेचच काही येत्या दिवसामध्ये आम्ही तुम्हाला कळवेन, असं रितसर ते लिहिलेलं असतं. तर मी विचार केला की आत्ता मी दुसऱ्यांदा रिअप्लाय केलं आहे, बरोबर, दुसऱ्यांदा रिअप्लाय करते तरी पण आत्ता मला पुन्हा जर तिसऱ्यांदा रिअप्लाय करायचं असेल तर यूट्यूब म्हणते की 2 महिन्यानंतर करायचं, तर 2 महिने मी वाट बघत बसू, मग 2 महिने मी यूट्यूबवर काम करू की नको, व्हिडिओ अपलोड करू की नको, असे असंख्य प्रश्न येत होते हो. कारण की काही माहीत नसतं ह्या यूट्यूबबद्दल आपल्याला. आपण खरोखर ह्या गोष्टीचा खूप अभ्यास करण्याची खूप गरज आहे ज्यांना ज्यांना यूट्यूबवर काम करायचं आहे. असं मला तरी आत्ता अगदी मनापासून वाटतंय की प्रत्येकाने ना खूप अभ्यास करून यूट्यूबवर या काम करायला. तर झालं असं, मग नंतर मग मी विचार केला की 2 महिने मी का वाट बघू, अपील काय असतं, कसं करायचं अपील, आता त्याबद्दलही माहीत नव्हतं की यूट्यूबला काय अपील करायचं, काय सांगायचं, नक्की आपलं काय चुकलंय, कारण काय चुकलंय ते त्यांनी त्या मेलमध्ये आपल्याला दिलेलं नसतं. मग मी पुन्हा आपल्या यूट्यूब ॲपमध्ये असे व्हिडिओ सर्च केलं की नक्की असे अपील व्हिडिओ आहेत का. तर खरं सांगू मित्रांनो, काही काही जे जेन्युअन यूट्यूब क्रिएटर आहेत त्यांनी तिकडे असे व्हिडिओज टाकले होते की तुम्हाला जेव्हा यूट्यूब जर हा ऑप्शन देत असेल की अपील करायचा तर तुम्ही अशा अशा प्रकारे अपील करायचं. प्रत्येकाने आपापल्या स्टाईलने वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या. तर मोठ्यामोठे मी 2-4 व्हिडिओ पाहिले आणि त्यानंतर निर्णय घेतला की आपल्याला काय वाटतंय ते आपलं यूट्यूबशी आपण संवाद साधायचा. आणि मी माझ्या म्हणजे मला जितकं अंडरस्टँड झालं त्या प्रकारे मी स्वतःच्या विचाराने एक व्हिडिओ तयार केला आणि यूट्यूबला पाठवलं. आणि त्या अपील व्हिडिओमध्ये मी यूट्यूबला खूप मनापासून म्हणजे रिक्वेस्ट केली की माझं चॅनल मला मॉनिटायझेशन करून द्या, मी ह्या यूट्यूबची मालकीण आहे, मी स्वतःच सगळं एडिट करते, म्हणजे बऱ्याच गोष्टी मी त्या व्हिडिओमध्ये मी त्यांना बोलली. आणि मग तो आपला व्हिडिओ त्यांच्या नियमांमध्ये बसला पाहिजे. त्यानंतर ते आपल्याला पुन्हा आपल्याला रिप्लाय देतात मेलमध्ये. तर अशा प्रकारे मी तो अनलिस्टमध्ये व्हिडिओ बनवून माझा फेस वगैरे दाखवून त्यांना सॉरी वगैरे म्हणून जे मला म्हणायचं होतं ते म्हणाली. आणि तो व्हिडिओचा URL त्यांना मी पाठवला. त्यानंतर खूप मजा आली मित्रांनो, की बोलतात ना कधी कधी काही दिवस असे खूप दुःखाचे असतात, पण सुख असं येतं ना की बापरे जबरदस्तवाला येतं. उपरवाला देत आहे तो छप्पर फाडके देत आहे, ही म्हण खरोखर खूप खरी आहे. आणि मग हा मी जेव्हा अपील व्हिडिओ टाकला तेव्हा मला एक आठवडा काय 2 आठवडा म्हणजे काहीही वाट बघायला लागली नाही. अगदी 24 तासाच्या आतच मला यूट्यूबने मेल केला की तुम्ही यूट्यूब पार्टनर झालात, तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं. तर समजू शकता मित्रांनो की माझा आनंद किती गगनात मावेन असा झाला असेल. आणि आत्ताही मी तुमच्याशी ही गोष्ट शेअर करते, ही सगळी प्रोसेस संपूर्ण महिनाभर कसं कसं मी केलं, कसं अप्लाय केलं, 2 वेळा मला रिअप्लाय आलं, असा हा संपूर्ण एक महिन्याचा माझा स्ट्रगल होता, तो आता तुमच्याशी मी शेअर करत आहे. पण आता मी तुमच्याशी शेअर करताना खूप मनापासून म्हणजे हॅपी होऊन तुमच्याशी बोलते. तर असं असतं सगळं. मला असं वाटलं की तुम्हाला सांगावं, जेणेकरून आपला हा व्हिडिओ जर दुसऱ्या कोणाच्या यूट्यूबर्सना दुसरा कोण यूट्यूबर्स असेल आणि त्याच्यासोबत असं झालेलं असेल तर त्यांनी हिंमत हरू नये ह्यासाठी हा नक्कीच मदतशीर असेल. त्यासाठी म्हटलं मी सगळ्यांना शेअर करते. आणि तुम्ही माझी यूट्यूब फॅमिली आहात, तुम्हाला शेअर नाही करणार तर कुणाला नाही करणार, कारण मी यूट्यूबची जशी खूप मनापासून आभारी आहे तशी तुम्हा सगळ्यांची पण खूप मनापासून आभारी आहे. आणि संपूर्ण आपल्या ह्या संपूर्ण पुढच्या प्रवासात सुद्धा मी आभारी राहीन. सो मित्रांनो, कधीच थांबायचं नाही, चालत राहायचं, मनापासून काम करायचं, खूप मेहनत करायची आणि जे पण काही काम आपण करतो त्याची पूर्वतयारी म्हणून आपण काही अभ्यास करायचा असतो, की जी गोष्ट आपण करतोय त्याच्या काही गोष्टी आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करायचा, जेणेकरून पुढे आपल्याला असे अडथळे येत नाही. आणि जरी काही अडथळे आले तरी हिंमत हारायची नाही, त्यातून मार्ग काढायचा. आणि मला असं वाटतं की जर आपण खूप मनापासून मेहनत करत असू ना तर आपल्याला त्याचं फळ नक्कीच मिळतं आणि युनिव्हर्स आपली मेहनत बघत असतो. आणि खरोखरच मी खूप खुश आहे. तुम्हा सगळ्यांचे खूप मनापासून पुन्हा एकदा आभार. आणि छोट्या म्हणजे आत्ता जे नवीन नवीन यूट्यूबर्स येतात त्यांना खरंच मला सांगायचं आहे, खरंच खूप अभ्यास करून मनापासून काम करा, नक्कीच तुम्ही पण सक्सेस व्हाल आणि नक्कीच तुम्हाला पण ह्याच्यामध्ये यश प्राप्त होईल. हरून जाऊ नका. Not only की तुम्ही यूट्यूबर्स आहात म्हणून, कोणत्याही क्षेत्रात तुम्ही काम करत असाल तर मनापासून करा आणि कधीच हार मानू नका. सातत्याने प्रयत्नशील राहा, फळ नक्कीच मिळेल.
सो मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच थांबवते आणि तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं. अगदी मनापासून आनंद होतो तुमच्याशी हे सगळं शेअर करताना. तर तुमची सोबत, तुमचं प्रेम कायमच माझ्यासोबत असू द्या आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.